नगरसेवक विलास गाडीवड्डर दाम्पत्याच्या प्रमुख उपस्थितीत बडबंजी प्लॉट येथील दत्त मंदिराचा पायाभरणी सोहळा संपन्न. निपाणी येथील श्री विष्णू दत्तात्रेय फाउंडेशन यांच्या माध्यमातून शिवाजीनगर बडमंजी प्लॉट निपाणी येथे नियोजित श्री दत्त मंदिराचा पायाभरणी सोहळा माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर, नगरसेविका सुनीता गाडीवड्डर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील, डॉक्टर अजित चव्हाण, संदीप पाटील, विनायक भोसले, गणेश भोसले, संतोष पाटील, सुनील पाटील, राजू नंदीमठ, संजय शिंदे, रोहन मस्के, अर्जुन भाट, विशाल गाडीवट्टर, विनायक तमन्नावर, प्रीतम विटेकरी, ओमकार माने, आनंदराव भाट, पांडुरंग चव्हाण यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.